जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू देणार नाही. मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं नव्हतं
आमची मागणी दोन महिने होती, एक महिना तरी करा.
हा ना. मग आमचं राजेसाहेब, मी एक घंटाही मागे येणार नव्हतो.
दोन महिने
काल मामालाही बोललो होतो की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हरकती बघतच नाही. मग हे मुद्दा वेळ मारून नेणार आणि बदनाम सरकार होणार.
दादा, त्याची नियमावली करू आपण, नियमावली करू आपण, त्याची नियमावली करू.
म्हणजे भावना समजून घ्या. आम्ही सरकारकडून बोलायला साहेब, आम्ही सरकारकडून बोलायला, बदनाम सरकार व्हायचं आणि अधिकारी काम करत नाही. मग आम्ही अधिकाऱ्यांना नाव नाही ठेवणार तर सरकारला ठेवणार, ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून पाच महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत आपण वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही पाच महिने दिले तरी काहीच झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आता आपण भाऊ तुम्हाला सांगतो, माझं म्हणून होतं राजे साहेबाला, आम्ही तुम्हाला तीस जून पर्यंत वेळ देतो, तुम्ही आलात म्हणून राजाचा अपमान करणारे मराठे नाही.
एक महिना द्या, एक महिना द्या,
तर त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं?
एक
ऐका पुढचं, ऐका पुढचं, ऐका पुढचं बी ऐका ना.
एक महिना द्या,
मला राजकारणाकडे जायचं नाही राजेसाहेब, ही जनता तुमची आहे, ही दुसऱ्याची नाहीये. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं राजकारण उद्देश नाहीये, आमचं सगळ्यांचं ध्येय मराठ्याच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण द्यायचं, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीत आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू देणार नाही.
करू एक महिन्यात.
मी आम्ही हट्टी नाही येत, हट्टी असतो तर आम्हाला आम्ही उचलून लावली असती बैठक. मला काही आम्हाला मान्य नाही, आम्हाला राजकारण करायचं, राजकारणाचा कलच नाही राजेसाहेब आम्हाला. म्हणून आम्ही ही महिना सुद्धा एवढं देतो, पण त्याच्यानंतर तुमच्यासाठी आम्ही सगळ्या सहा कोटी मराठ्याला साक्ष धरून तुम्हाला एक महिन्यात वेळ देतो. पण एक महिन्यात जर नाही दिलं तर मला एकाही पक्षानं, विरोधी पक्षानं आणि सत्ताधाऱ्याने सुद्धा म्हणायचं नाही तुम्ही हे काय केलं, कारण मी दोनशे अठ्ठ्याऐंशी टाकून सगळे शिल्लक पाहिजे. मी वेळ आली म्हणजे वेळ आली वेळ आली तर शिकव उभा नाही करणार, पण नाव योग्य पाहिजे राजेश. मी माझा तीळ तीळ जीव फक्त माझ्या लेकरासाठी तुटतोय आणि तुमच्यावर मात्र शिंदे साहेब इतकाच विश्वास टाकला नाही, त्यांच्यापेक्षा दुप्पट, त्यांच्यापेक्षा दुप्पट. नाही तर मी सध्या मी सध्या ह्या मनस्थितीत होतो की आता सरकारला मुद्दाम एक घंटा नाही द्यायचं, ह्या मनस्थितीत मी काल करीत होतो. मला नाही राजकारणात जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचं ठरलेलं ओबीसीतलं आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्या. ओबीसीला धक्का लागत नाही, काही होत नाही, आमचं आम्हाला आरक्षण द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन असते. पण एक महिन्यात जर नाही दिलं आजच्या तारखेपासून तर मराठे राजेसाहेब ऐकायचे नाही. मी त्या टायमाला काहीच करू शकणार नाही, काहीच करू शकणार नाही. त्यामुळं आमचा मार्ग तुम्ही तुमच्या हातानं खुला करून देऊ नका. राजकारणात जायचा म्हणजे तुम्हाला एकट्या दोष नाही देत आम्ही. जे तुमचं तिघा चौघांचं जे सत्ता झाली तुम्ही ते सगळ्यांचं मिळून तुमची जबाबदारी आहे, आमचा आम्हाला द्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.